जगप्रसिद्ध चित्र मोनालिसा याचे चित्रकार लिओनार्दो दा विंची हे होते आणि त्यांनी एक जे सायन्स अँड टेक्नॉलॉजी याचं भविष्य सांगणारं जे पुस्तक लिहिलेलं आहे कोडेक्स लेजिस्टर, हे पुस्तक Bill Gates यांनी चारशे सत्तर करोडोमध्ये एक पुस्तक विकत घेतलं. लिओनार्दो दा विंची हे एक पॉलिमॅथर होते आणि सर्वच प्रकारची जी टेक्नॉलॉजी आज आवश्यक आहे ही त्यांनी त्यावेळेसच आपल्याला सांगितली होती. तर याची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी प्राध्यापिका Padmaja Punse निंगोट आपले मनपूर्वक स्वागत करते. गुगलवर जर तुम्ही सर्च केलं तर नॅशनल कोडेक्स कोडेक्स लेजिस्टर नावाचं हे जे पुस्तक आहे, म्हणजे टेक्नॉलॉजीचं भविष्य सांगणारं पुस्तक, हे तीस ऐंशी झिरो झिरो पंचवीस झिरो झिरो एवढ्या डॉलरला Bill Gates जे मायक्रोसॉफ्टचे संस्थापक फाउंडर आहेत त्यांनी अकरा नोव्हेंबर एकोणवीसशे चौऱ्याण्णवला दोनशे पन्नास करोडला विकत घेतलं. आज त्या पुस्तकाची किंमत चारशे सत्तर करोड रुपये आहे. तर असं काय आहे या एका पुस्तकामध्ये? तर या पुस्तकामध्ये सध्याच्या ह्युमन बिंगला, सध्या मनुष्य प्राण्याला कोणती टेक्नॉलॉजी आवश्यक आहे ही टेक्नॉलॉजी पाचशे वर्षापूर्वीच लिओनार्दो दा विंची यांनी सांगितली होती. तर जगप्रसिद्ध चित्र मोनालिसा याचे ते चित्रकार आहेत. मोनालिसा हे एक ऑइल पेंटिंग आहे आणि तुम्ही कधी मोनालिसाचं चित्र पाहिलं असेल तर तुम्हाला तिचे जे डोळे आहे, तिच्या डोळ्यामध्ये जी ओलसर चमक तिथे दिसते आणि तिचं जे स्माईल आहे, स्मित दिलेलं आहे, ओठांचं हास्य, तर त्यामध्ये जे मंद स्मित किंवा गूढ स्मित सांगितलेलं आहे, तर हे चित्र बनवण्याकरता त्यांना तब्बल पंधरा वर्ष लागले. त्यापैकी त्यांना ओठाचं चित्र काढण्यासाठी तीन वर्ष लागले. असं यासाठी ऑइल पेंटिंगसाठी त्यांनी खूप परिश्रम घेतले. खूप असे बारीक ब्रश, अगदी केसांसारखे बारीक ब्रश त्यांनी त्यामध्ये वापरले. आणि ते चित्र तुम्ही पहा, म्हणजे पहा तुम्ही एखाद्या वेळेस आपण गुगलवर सर्च करूनही पाहू शकतो. तर हे चित्र आठशे पंच्याहत्तर करोड रुपयाला सध्या आहे. ते फ्रान्समधील पॅरिस येथील लुवर संग्रहालयामध्ये प्रदर्शनासाठी ठेवलेलं आहे.
आणि त्यांनी एक दुसरं पण चित्र बनवलं आहे, ते पण जगप्रसिद्ध आहे. त्याचं नाव आहे the last सफर. म्हणजे प्रभू येशूंना सुळावर चढविण्याआधी ते अनुयायांसोबत भोजन करत असतानाचं ते चित्र आहे. तर हे दोन्ही चित्र त्यांचे अतिशय फेमस आहे. मोनालिसाचं तर जगप्रसिद्ध चित्र आपण बरेच वेळा गुगलवर किंवा आपल्याला याच्यावर दिसतच असतं. तर असं काय होतं त्या लिओनार्दो दा विंचीमध्ये? तर त्यांचा जन्म इटालीतील फ्लोरेन्स येथील विंची या गावामध्ये पंधरा एप्रिल चौदाशे बावन्न रोजी झाला. त्यांचे वडील एक प्रसिद्ध लेखक होते, कायदेतज्ञ होते आणि आई शेतकरी कुटुंबातील होती. लिओनार्दो दा विंची यांना लहानपणापासूनच चित्रकलेची आवड होती, म्हणून त्यांच्या वडिलांनी त्यांना चित्रकलेच्या कार्यशाळेमध्ये दाखल केले होते. तेथे लहान असतानाच त्यांनी एका देवदूताचे चित्र काढले आणि ते चित्र एवढं फेमस झालं की पुढे ते चित्रकार संघाचे प्रमुख बनण्यात आले. तर असं मग चित्रकारीवरून त्यांनी पुढे ह्युमन स्केचेस जे आहे, म्हणजे मनुष्याची बॉडी ही कशी बनलेली आहे, ते पाचशे वर्षापूर्वी जेव्हा काहीही एक्सरे वगैरे काही नव्हता, तर तेव्हा त्यांनी ते स्केचेस तयार केले. तर त्यांनी कसे तयार केले की स्मशानभूमीमध्ये जाऊन त्यांनी तेथील चाळीस प्रेत त्याचं निरीक्षण केलं आणि निरीक्षण करून त्याचे चित्र काढले की मनुष्याची बॉडी ही कशी बनलेली आहे, पूर्ण रचना, अवयव कुठे कुठे त्याचे जॉईंट्स आहे, याचे स्केचेस त्यांनी त्या पुस्तकामध्ये दिलेले आहे. त्यानंतर ते त्यांना पक्ष्यांबद्दल खूप प्रेम होतं. म्हणजे पक्ष्यांबद्दल, पक्षाला जे पिंजऱ्यामध्ये कैद करून ठेवण्यात येत होते, तर ते पक्ष्यांना पिंजऱ्यासहितच विकत घेत होते आणि तो पक्षी कसा उडतो पिंजरा खोलून त्याचं निरीक्षण करत होते आणि निरीक्षण करून त्यांनी त्यावरून एक फ्लाइंग मशीन बनवली होती की मनुष्य हा कसा उडू शकेल, आणि त्यावरूनच मग पुढे हेलिकॉप्टर आणि एरोप्लेन्सच्या डिझाईन्स या घेण्यात आल्या. तुम्ही बाहुबली हा सिनेमा पाहिला असेल तर त्यामध्ये भल्लाल देवचा जो रथ आहे आणि त्याला जे पुढे असे चार पाते दाखवलेले आहेत, ते गोल गोल फिरत असतात, तडपणारे अगदी शार्प, तर याची सुद्धा डिझाईन ही पाचशे वर्षापूर्वीच त्यांनी त्यांच्या पुस्तकामध्ये रेखाटलेली आहे, म्हणजे त्यावरूनच ही डिझाईन घेण्यात आलेली आहे. तर ते ते म्हणजे एकदम असे क्युरिओसिटी, त्यांच्यामध्ये जिज्ञासा, अर्ग आपण ज्याला म्हणतो, तीव्र इच्छाशक्ती किंवा प्रवृत्त करणे, प्रेरित करणे, त्यानंतर त्यांचं डेडिकेशन, तर ते कोणती त्यांना ब्रांच येत नव्हती असं नाहीच, सगळ्या ब्रांचेस, म्हणजे एखादी व्यक्ती किती विषयामध्ये मास्टर्स असावी, आपण जास्तीत जास्त चार, पाच, सहा किंवा सात, पण ते सगळ्याच विषयांमध्ये मास्टर्स होते.
विज्ञानाची कला त्यांना जमत होती आणि कलेपासून ते विज्ञानही शिकत होते. म्हणजे ते पॉलीमॅथ म्हणून त्यांना पॉलीमॅथर म्हणण्यात येतं. म्हणजे ते काय होते की वैज्ञानिकही होते, डॉक्टर होते, आर्किटेक्ट होते, नेपथ्यकार होते. त्यांना ॲनाटॉमी, केमिस्ट्री, बायोलॉजी, फिजिक्स, त्यानंतर ॲस्ट्रॉनॉमी, म्हणजे ज्या ज्या शाखा आवश्यक आहेत टेक्नॉलॉजीचं तर त्यांना नॉलेज होतंच. हे सगळे सगळे गुण त्यांच्यामध्ये होते, म्हणून त्यांना एक मल्टी टॅलेंटेड पर्सनॅलिटी असं म्हटलेलं आहे. त्यासोबतच ते ॲम्बेडक्स्टर होते, म्हणजे ते दोन्ही हाताने लिहित होते. म्हणजे एका हाताने ते लिहित असत आणि दुसऱ्या हाताने ड्रॉइंग करत असत. म्हणजे at the same time they use their both hands. आणि he was the greatest artist in all time life. म्हणजे खूपच एकदम क्युरिओसिटी असलेला माणूस असा हा असू शकतो, हे आपल्याला त्या पुस्तकामध्ये सांगितलेलं आहे. तर म्हणूनच म्हणजे एवढ्या चा Bill Gates यांनी चारशे सत्तर करोड रुपयाला त्यांचं एक पुस्तक जे आज खूप आवश्यक आहे आजच्या तरुणाईला, जे मायक्रोसॉफ्टचे फाउंडर आहे, त्यांनी विकत घेतलेलं आहे. तर असे हे लिओनार्दो दा विंची हे दिसायला अतिशय देखणे होते आणि शांतताप्रिय होते. शिवाय त्यांना प्राण्यांची क्रूर हत्या कर करणाऱ्या लोकां लोकांवर त्यांचा राग होता, त्यांचा विरोध करत होते ते. आणि तेव्हाच्या काळात त्यांनी शाकाहाराला सपोर्ट केला होता. अतिशय प्रेमळ होते ते. आणि त्यांनी जे मोनालिसाचं चित्र काढलेलं आहे, तर इतिहासकारांचं असं म्हणणं आहे की त्यांनी स्वतःला स्त्रीच्या रूपात त्या मोनालिसामध्ये दाखविण्यात आलेलं आहे. आणि काही इतिहासकारांचं असं म्हणणं आहे की मोनालिसा ही एका व्यापाऱ्याची पत्नी होती, तिचं नाव मॅडोना लिसा होतं आणि ती चोवीस वर्षाची असतानाच तिचं चित्र काढण्यात आलेलं आहे. तर अशी ही जिनियस व्यक्ती, तर त्यांनी हे सांगितलेलं आहे आजच्या तरुण पिढीला की तुम्हाला जर एखादं प्रोजेक्ट दिलेलं असेल आणि ते प्रोजेक्ट तुम्हाला दिलेल्या ड्युरेशनमध्ये, दिलेल्या वेळेमध्ये जर ते कंप्लीट करायचं असेल तर तुम्ही त्यामध्ये कोणते एरर येऊ शकतात याची आधी माहिती घ्या. म्हणजे समजा तुम्हाला एरर त्यामध्ये नाही दिसले तर तुम्ही आणखी प्रयत्न करा, काहीतरी एरर असेल तरीही तुम्हाला त्यामध्ये काही डाऊट आला तर तुम्ही रेस्ट घ्या, विश्राम करा एक दोन दिवस आणि नंतर तुम्ही त्यामध्ये एरर शोधा आणि ते एररलेस तुमचं प्रोजेक्ट बनवा. तर असं त्यांनी आजच्या तरुणाईला हा संदेश पण त्यामध्ये दिलेला आहे. तर असे हे एकदम multi talented personality Leonardo da Vinci होते. आणि फ्लोरे इटालीतील फ्लोरेन्समध्ये विंची शहरात त्यांचा जन्म झाला होता, पण त्यांचे सरनेम हे विंची नव्हते. दा विंचीचा अर्थ हा आहे की विंची येथील रहिवासी.
त्यांचं नाव हे लिओनार्दो होतं, म्हणून त्यांना लिओनार्दो दा विंची असं म्हणण्यात येतं. तर आपण त्यांच्या टेक्नॉलॉजीचा फायदा घ्यायलाच पाहिजे. आजच्या तरुण पिढीने तर घ्यायलाच पाहिजे. आणि अशा जे इंटेलेक्च्युअल लोक असतात, ज्यांच्यामध्ये क्युरिओसिटी असते, त्यांची पुस्तकं आपण वाचायला पाहिजे. असेच हसत राहा, आनंदी राहा. पुन्हा भेटूया माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत नमस्कार.